बहुतेक सुद्धा पाटील पुरस्कृत संघ जय जोगनादेव आगवण वामिका स्टार. आपण दक्षता घ्या. इनिंग बॅक नंतर अ, मुन्ना गँग, आपण दक्षता घ्या. अ, काय ग- कमी आहे ते सगळं पाहतात. यावेळी सरळ फटका ऋषी ठाकूरच्या बॅटमधून. या चेंडूचा खेळ बाकी असेल. यावेळी ऑन साईडला बॅक टू बॅक दुसरा चौकार आलाय ऋषी ठाकूरच्या बॅटमधून. Over to D J master. यावेळी टॅपचा फटका आणि पाहू शकाल, मी सांगितलं, ऋषी ठाकूर या स्पर्धेमध्ये दुसऱ्यांदा हॅट्रिक चौकार परिपूर्ण करतोय. ऋषी ठाकूर साठी टाळ्या नक्की झाला पाहिजेत. यावेळी टॅपचा फटका आणि यावेळी चौकार. आपण सगळ्यांनी शोले पिक्चर पाहिला असेल, त्यामध्ये ठाकूरला हात नव्हते, परंतु त्यांनी गब्बरला पराभूत केला. यावेळी शिवराज वेऊरचा खेळाडू ऋषी ठाकूरला नक्कीच देवाने खूप सुरेख दोन हात दिले. त्यांनी सुद्धा चार चौकार ठोकलेत. असेल अकबरला बिलॉंग करणारे एक अप्रतिम क्षेत्ररक्षक म्हणून त्याची ख्याती. यावेळी टॅपचा फटका, पाच चेंडू पाच चौकार ऋषी ठाकूरच्या बॅटमधून. सलग पाच, त्याने पाच चेंडूवर पाच चौकार ठोकलेत. काय बॅटिंग करतोय, काय बॅटिंग करतोय ऋषी ठाकूर! का ठोकेल का? टॅपचा फटका आणि सहावा चौकार आला होता, परंतु पाहू शकाल पंचांनी नो स्कोरचा कॉल दिलाय. खबर आहेत. फुलटॉस बॉल करारा स्मॅशर ऋषी ठाकूर साठी प्रत्येक धावसंख्या पाहू शकाल धावफलकावर जाऊन पोहोचते ती म्हणजेच अ, लगावली गेली एकोणीस धावा. यावेळेस परत एकदा तिसरा लागोपाठचा तिसरा फटका सजवला गेलाय. फुलटॉस बॉल, फटका सुरेख, डाऊन the ground, सीमारेषा पार आलाय सरपंच चषक चौकार चार.